सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे ठीकच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमचं आज कार्टून घरीच आहे, कारण आज संडे आहे ना.
हा.
आता काम आवरलेलं आहे, म्हणजे काम आणखीन आवरलेलं नाही. आता चला देवपूजा करायची आहे मला. तर पिल्लूला दिला आता केक खायला. केक खाते, काय करते पिल्लू?
ते खाते.
काय पाहतेस तू?
हम्म मोगली.
काय पाह? मोगली. सगळ्यांना श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हम्म, ती केक खाती, मला पण चारतीये. आणखी जेवण नाही झालं, जेवण करायचं. बेडरूम झाली आवरून, तर देवपूजा करायची आहे. आज तर लेटच झाला देवपूजाला, कारण नको बस होतात गोल. आता करायची आहे देवपूजा. मी जाणार आहे आता गावाला दोन दिवसामध्ये. सो तुम्हाला मी तिकडची रुटीन दाखवणारच आहे. माझी मम्मी, माझी आजी. गावाला जायची तयारी चालू आहे. पार्लरमध्ये ह्याच्यामध्ये जायचं आहे मला. तर तोंडावरती खूप डल स्किन झाली आहे, त्याच्यामुळे जावं तर लागणारच आहे. म्हणजे प्रत्येक लेडीजचाच आहे की <laughs> तिला जावंच लागतं. <clears throat> Sankrant पण आली आता, संक्रांतीचा आणि आता सगळं सोबतच एकदमच पार्लरमध्ये खर्च करून यायचा. चला आता मी करते देवपूजा. आणि माझे ब्लॉग कसे वाटतात हे नक्की सांगा. हे आहेत माझे स्वामी आणि ही आहे माझी येडेश्वरी. तर मला हे दोघांची भक्ती करायला फार आवडते आणि पहिल्यापासूनच करते मी. स्वामींची जरा म्हणजे आता पुण्यात आल्यापासून करते, पण येडेश्वरीची मी बाल खूप छोटी होते तेव्हापासून येडेश्वरीची भक्ती करते. आणि स्वामींचं पण खरंच मी जेव्हापासून करते तेव्हापासून मला खूप अनुभव आला आहे. आणि पोस्ट माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि असा सपोर्ट करा मला. खरंच म्हणजे सपोर्ट खरंच तुम्ही एवढा सपोर्ट करता मला खूप छान वाटतं. असंच कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या तुमचा. सो भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.